नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये चिकन खरड्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हा चिकन खर्डा चवीला अप्रतिम झणझणीत असा आहे, कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक अँड शेअर करा. तर हा चिक चिकन खर्डा अतिशय झणझणीत व चविष्ट लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर यासाठी एक वाटण बनवणार आहोत. तर एक मूठभर कोथिंबीर, कढीपत्त्याची काही पाने, इन एक इंच आलं लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, दोन गड्डी पुदिना घेतला आहे एक मूठ आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आठ ते नऊ. तर इथे हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सर्व साहित्य आपल्याला मिक्सर भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे चिकन खर्डा असल्याकारणाने हिरव्या मिरचीचे प्रमाण जरा जास्तच घेणे. तर एक मूठ कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं घेतलेलं आहे. थोडे पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपली ही चिकन खरड्यासाठी पेस्ट तयार झालेली आहे. तर हे सर्व पेस्ट आपल्याला ह्या चिकनच्या वर टाकून घेऊन छान मॅरिनेट करायचे आहे. ते इथे मी हळद टाकलेली आहे, पाव लहान चमचा, नाही वापरली तरी चालेल. मीठ टाकायचे आहे चवीनुसार. आणि इथे अर्धा वाटी दही फेटलेले घेतलेले आहे. तसेच जिरे पावडर अर्धा लहान चमचा, धने पावडर एक चमचा, तसेच यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घेत आहे. तर इथे हे लिंबू मोठे होते म्हणून अर्धा लिंबू घेतलेले आहे. आणि हे सर्व आपल्याला चिकनला लावून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता छान ह्या मसाल्याचा रंग ह्या चिकनमध्ये उतरलेला आहे. इथे हळद ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल. आणि हे सर्व चिकन आपल्याला अर्धा ते एक तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे आहे. तर इथे अर्धा ते एक तासानंतर आपण चिकन खर्डा बनवायला घेऊया. तर कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल घेणे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने, तसेच एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा छान आपल्याला सोनेरी रंगावर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे शक्य जितका बारीक कांदाच आपल्याला करून घ्यायचा आहे, जेणेकरून लवकर शिजला जाईल. तर इथे पाहू शकता छान कांदा आपला सोनेरी रंगावर भाजलेला आहे. आणि भाजल्यानंतर जे चिकन आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले होते ते ह्यामध्ये टाकून छान दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आहे, जेणेकरून चिकनचा उग्रवासही निघून जाईल आणि आपलं चिकन लवकर शिजले जाईल. म्हणून सुरुवातीचे दोन ते तीन मिनटं चिकन छान आपल्याला मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आहे. आणि ते परतल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवून झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेतलेले आहे. तर इथे पाहू शकता चिकन आपले पन्नास टक्के शिजलेले आहे. तर इथे आणि चिकन खरड्याला रंगही छान आलेला आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवले त्यामध्ये थोडे गरम पाणी टाकून ते ह्यामध्ये मिक्स करणे. जर तुम्हाला इथे रस्सा पाहिजे असेल तर अजून गरम पाण्याचा वापर केला तरी चालेल. तर इथे झाकण ठेवून गॅसची फ्लेम अतिशय कमी करून दहा मिनटं हे चिकन खरडा शिजवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता, तर इथे गॅसची फ्लेम मी हाय टू मिडियमवर ठेवून अजून दोन मिनटं छान उकळू देत आहे, जेणेकरून रस्सा आपला आटला जाईल. तर इथे मी जास्त रस्सा घेणार नाही, थोडासा कमीच रस्सा ठेवणार आहे. तर आपला इथे पाहू शकता चिकन खरडा तयार आहे. थंड झाल्यावर हा बऱ्यापैकी अजून घट्टसर होईल. तर आपला हा चिकन खरडा तयार आहे. तर पाहिलीत ना, चिकन खरड्याची रेसिपी अतिशय सोपी आहे, चवीला तर अप्रतिम आहेच. नक्की एकदा ट्राय करा. कोणत्याही प्रकारचे जास्त वाटण घाटण नाही. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला चिकन खरडा तयार होतो. तर हा चिकन खरडा भाकरी, चपाती, नान कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. नक्की एकदा ट्राय करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.